की नाही थोडीशी अक्कल की आपण कोणाच्या घरी जातोय, आपल्याला काय अधिकार घरी जायचा? तुमच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी तुला यायला सांगितलं माझ्याकडे?
PSI Khan साहेब.
कोण लाव रे PSI खानला, त्याला जोपर्यंत येत नाही याला सोडायचा नाही.
खान PSI. सर, हा कोण आहे सर?
काय कोण काय तुम्हीच तुमची ओळख सांगा. बसा
मी SB special branch.
बसा बसा बसा, याला चहा पण पाजा. बसा, आता तुमची मजा येईल इथे. बसा, चांगलं केलं तुम्ही.
कुठल्या पोलीस स्टेशन? हा, कुठल्या पोलीस स्टेशन? पोलीस स्टेशन नाही, स्पेशल ब्रँच SB.
नाही, तुम्ही कमिशनरेटमध्ये इथपर्यंत आलात. तुम्ही कुठे बसलेले होतात?
कुठे सर? नाही सर, मला SB branch दिला आहे.
तुम्ही आलात कुठनं?
मी
कुठे बसलेले होतात?
SB ब्रँचमधून वर्तकनगर पोलीस स्टेशन मला दिलं, वर्तकनगर पोलीस स्टेशन दिलं सर.
कुठे? हां ठीक आहे. तुम्हाला माझ्या घरात येण्याचा अधिकार कोणी दिला? माझं प्रायव्हसी आहे ना, माझं घर आहे ना, माझ्या घरात कोणाला घ्यायचा माझा अधिकार आहे.
हो.
तुम्ही कशी काय आलात?
सर, मला वरिष्ठांनी सांगितलं.
वरिष्ठांनी सांगितलं म्हणून तुम्ही दरोडा घालला? हा दरोडा आहे, माझ्या घरात चोरी झाली.
नाही, तसं नाही.
मी आता वरती गेलेलो तेच बघायला गेलेलो, चेन चोरीला गेल्या 4.
ते
त्याचा आळ मी तुमच्यावर घेतला तर आत्ता मी आत्ता तो आळ तुमच्यावर घेतला तर की माझ्या 4 चेन चोरीला गेल्या तर तुम्ही चोरल्या.
पत्रकार परिषद नाही, ते बोललं पत्रकार परिषद आहे.
तुम्हाला समजतं का तुम्ही काय करता? एवढी हिंमत पोलिसांची की विरोधी पक्षांच्या एका आमदाराच्या घरात डायरेक्ट जाऊन शूटिंग करता तुम्ही?
शूटिंग नाही करताय सर, फक्त ते रेकॉर्डिंग होते.
काय केलं तुम्ही येऊन? अरे कशाला, तुमचा काय अधिकार?
फक्त काय पत्रकार परिषद मी काय मत मागलं तेवढं.
अहो पण माझा आहे ना, माझं घर आहे ना. निदान मला विचारायचं, माझ्या पोलिसांना विचारायचं. काय लावलंय तुम्ही? म्हणजे आमचं प्रायव्हसी नावाची काही गोष्ट आहे की नाही?
त्याचं काय नाही सर.
मी तुमच्या घरात येऊ न विचारता चहा पाजाल? काय काय पद्धत आहे हे? खानला फोन लाव.
हो लावतो.
लावलं ना ते आता डायल केला होता बघ खान साहेब.
यांच्या मोबाईल लावू, यांच्या मोबाईल लावू.
त्यांच्या कोणाच्याही त्याची चोरी पकडली, आपण चोर थोडी आहे.
त्यांचं नाही, नाही ते PI Bhoir madam आहे, त्यांना लावलं.
खाण्याचे ना.
हो, ते
काय बोलायचं यार, लय येण्याचा कारभार आहे. तुम्ही असं करत जाऊ नका. तुम्ही आज सरकारला मोठ्या अडचणीत आणलंय, छोटी गोष्ट नाही आहे.
नाही सर, नाही सर, ते पत्रकार परिषद होते बाकी त्याला
अहो असं कसं काय काय प्रायव्हसी आहे की नाही?
अरे पण काय तुम्हाला बोलवलेलं का? तुम्ही पत्रकार आहे?
उद्या सांगते त्यांच्या बेडरूम मध्ये काय चालू आहे जरा बघून या.
नाही, तसं नाही, तेवढं नाही सर.
अरे
फक्त
साधा माणूस आहे बिचारा, ये बहुत साधा आदमी है यार.
फक्त सर पत्रकार परिषद, बाकी दुसरं काय नाही.
अहो असं नाही, पण माझी पत्रकार माझ्या घरामध्ये. हा बाबा हॉटेलमध्ये आहे तर तुम्ही येऊन उभे राहा, रेस्ट हाऊसमध्ये आहे तर तुम्ही येऊन उभे राहा, माझ्या घरात पत्रकार परिषद आहे. आज तुम्ही महाराष्ट्रात एक मोठं प्रकरण उघडं केलं की कसा वॉच ठेवला जातोय.
हा, नमस्कार मॅडम, मी पोलीस हवालदार निवतकर बोलते. सर, आमदार साहेब बोलतात आहे, आव्हाड साहेब त्यांच्याशी.
कोणाशी?
आव्हाड साहेब बोलतात आहे.
माझ्याशी?
हां.
काय झालं?
तुम्हीच पाठवलंय ना?
मॅडम,
साहेब नमस्कार सर.
तुम्ही तुमच्या एका हवालदाराला आमच्यावरती वॉच ठेवायला
वरती दे ना.
माझ्या घरात, अहो माझ्या घरात येऊन तो माणूस शांतपणाने माझे प्रेस ब्रीफिंग रेकॉर्ड करत होता. एक तर माझ्या घरात येण्याची परवानगी कोणी दिली हो त्यांना? आणि कशाला हे करता, आमच्यावर वॉच कशाला ठेवता? आम्ही काय चोर दरोडेखोर? अहो ज्यांच्यावर वॉच ठेवायचं त्यांच्यावर ठेवा ना, त्या वाल्मिक कराडवर वॉच ठेवा ना, अख्ख्या महाराष्ट्रातल्या पोलिसांनी मिळून. आमच्यावर कसले वॉच ठेवता?
नाही सर, नाही नाही नाही, तसं नाही.
अहो पकडले गेले ना ते, तसे नाही काय? माझ्या घरात माणूस उभा आहे, माझ्या पोलिसांनी पकडला त्याला की तू काय करतो इथे? नाही पोलिसांनी कोणी पकडलं रे?
आहे त्यांनी सांगितलं आपल्याला.
आपल्यातला नाही पत्रकार मधला.
पत्रकारांनीच आपलं सांगितलं.
असं हे काय चालू आहे म्हणजे काय? आणि मी यांना सोडणार नाही. तुमचा जोपर्यंत सिनियर DCP येत नाही SBचा, तोपर्यंत यांना मी सोडणार नाही. भले रात्र झाली तरी चालेल ना, घराच्या बाहेर नाही पडू देणार. हॅलो, हां, तुमच्या सिनियरला सांगा DCPला असं असं प्रकरण झालंय, कमिशनरच्या कानावर जाऊ द्या, नाहीतर ट्रेसपासिंगचा गुन्हा ह्याच्यावर दाखल करा.
एक सर, सर हो सर.
तुमचे कोण DCP आहेत त्यांना फोन करा, मी घरीच बसलोय, तुम्ही करा जे काय करायचं.
हो हो हो.
तुम्ही काय बोलू नका, शांत राहा.
रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग ह्याच्यामध्ये आहे.
अरे काय आपण काय चोरी केली काय?
रेकॉर्डिंग सर्व पूर्ण दुनियाला समजेल आता.
अरे आपण आपल्या घरात बसलोय.
रेकॉर्डिंग तुम्ही कशाला रेकॉर्डिंग केली? हे आता हे लोक दाखवणारच ना पूर्ण दुनियाला,
नाही,
अरे पण
पण
पूर्ण महाराष्ट्राला.
बरोबर नाही. पण निवतकर अहो निवतकर त्या वरिष्ठांना सांगा उद्या तुम्ही आम्हाला, उद्या समजा इथे पोरं आहेत आणि अनोळखी म्हणून तुम्हाला मारलं तर काय कराल?
नाही, आम्हाला ते वरिष्ठ बोलतात ना की सर. हम्म.
मारलं तर काय करणार?
हम्म. नाही, मी माझा परिचय परिचय देतो सर मी हां सर.
म्हणजे तुम्ही अहो तसं नाही, असं कोणाच्या घरात जातात काय?
नाही बंद.